पुण्याजवळच्या वाघोलीमध्ये स्थानिकांची गुंडागर्दी बघायला मिळते आहे. एलान सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यावर थार आणि स्कॉर्पिओ गाड्यांची रेस आयोजित झाली. सोसायटीमधील नागरिकांनी अटकल्यानंतर रेस खेळणाऱ्या स्थानिक गुंडांकडून शिवीगाळ आणि दमदाटीही करण्यात आलेली आहे. दिल्लीच्या सरोजिनी मार्केटमध्ये एका कपड्यावरून आता दोन महिलांमध्ये तुफान हाणामारी झालेली आहे. हे प्रकरण वाढल्यानंतर वादाचं रूपांतर खरं तर हाणामारीमध्ये झालं. नागरिकांनी या घटनेचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आणि सोशल मीडियावरतीही व्हायरल केला. H S R P number plate आता घरपोच मिळवता येणार आहे. एखाद्या सोसायटी किंवा इमारतीमधील पंचवीस पेक्षा जास्त वाहनधारकांनी ऑनलाईन नोंदणी केली तर त्या ठिकाणी एजन्सीकडून एच एस आर पी बसवून देण्यात येणार आहे. त्यासाठी कोणत्याही फिटमेंट चार्जची आकारणी करण्यात येणार नाही. केंद्रावरील गर्दी कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशच्या झाशीमधील एस डी एम कोर्टामध्ये दोन वकिलांमध्ये राडा झालाय. तर जामिनावरून वकिलांमध्ये वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालंय. दरम्यान या घटनेतील वकिलांवर पोलिसांनी गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे.